दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी येथील आर टी ओ चेकपोस्ट जवळ पलटी झालेल्या उसाच्या ट्रेलरला क्रुझरची धडक बसल्याने पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. कौशल्य मध्ये वय तीस, पार्वती मंदे वय चाळीस, प्रदीप सर गुंड वय तीस, विजयकुमार वटपती वय तीस, बाबूराव मंदे वय पंचेचाळीस, सर्व राहणार जहांगीर मोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड अशी जखमी झालेल्यांची नाव आहेत. यातील जखमी हे जमखंडीहून बीडने क्रुझर वाहनातून आपल्या गावाकडे निघाले होते. आर टी ओ चेकपोस्ट जवळ येताच पलटी झालेल्या उसाच्या ट्रेलरला क्रुझरची धडक बसली. हा अपघात बुधवारी रात्री साडेपाचच्या सुमारास घडला. अपघाताच्या ठिकाणी निंबर्गीचे विद्यमान उपसरपंच पीरसाहेब हवालदार, सुभाष नांजे, नांदणी टोल नाका एक हजार तेहतीसच्या कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवून अपघातातील जखमींना मदत केली. या सर्व जखमींना डॉक्टर संदीप चव्हाण यांनी उपचारासाठी सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आहे. पाचही रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल चौक पोलिसात झाली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.